नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही U P S C M P S सीचा अभ्यास करताय का? U P S C M P S सीचा अभ्यास करायचा आहे का? यामध्ये महत्त्वाचा एक पेपर असतो पूर्वपरीक्षेमध्ये, CSAT नावाचा पेपर आहे, सिव्हिल सर्व्हिस ॲप्टिट्यूड टेस्ट या नावाने ओळख आहे. या पेपरला क्वालिफाईंग आहे, पण या पेपरच्या अडचणी काय आहेत थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या आणि या अडचणींवरती सोल्युशन काय तेही फ्री स्वरूपात ते काय, थोडक्यात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. सो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया की CSAT क्वालिफाईंग मार्क्सला आहे, किती मार्कला आहे, काय अडचणी विद्यार्थ्यांच्या येत आहे, त्याला काय करायचं. त्यामधला पहिले बघा, काही मुलांचे प्रश्न आहेत की CSAT हा पेपर जो असतो ना हा क्वालिफाईंग आहे किती टक्क्याला, तेहतीस टक्क्याला. कुठे दोन्ही ठिकाणी एमपीएससी ला पण युपीएससी ला पण क्वालिफाईंग आहे. मग या दुसऱ्या पेपरमध्ये सब्जेक्ट काय असतात, काय अभ्यास असतं, तर ह्या पेपरमध्ये बघा पहिलं असतं तुमचं कॉम्प्रिहेन्शन, दुसरं असतं तुमचं मॅथ आणि रिझनिंग, आणि तिसरं असतं तुमचं डिसिजन मेकिंगचे क्वेश्चन. कॉम्प्रिहेन्शन वरती पन्नास क्वेश्चन आहे, मॅथ रिझनिंग वरती पंचवीस क्वेश्चन आहे, डिसिजन मेकिंग वरती पाच क्वेश्चन्स आहे. आणि यामध्ये तुम्हाला तेहतीस टक्के म्हणजे सहासष्ट मार्क पाडायचे आहे. प्रत्येक क्वेश्चनला तुम्हाला मार्क हे अडीच आहे. आता यामध्ये मेजर जो आहे ना प्रॉब्लेम किंवा विद्यार्थ्यांचे इश्यू आहेत तो आहे मॅथ रिझनिंगचे पंचवीस प्रश्नांवरती. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की सर कॉम्प्रिहेन्शन मी सोडून टाकतो, मराठी इंग्लिशचा पॅसेज असेल तर मी सोडू शकतो सर, मला इंग्लिश जमतं सर, आणि काय उतार्यावरनं प्रश्न लिहायचे असतात, गडबड होते. इथे जर तुमचं चुकलं तर निगेटिव्ह मार्किंग पण आहे आणि बरेच मुलं बरेच उमेदवार या ठिकाणी मार्क खातात. आणि मग दुसरा सोल्युशन उरतो तो म्हणजे मॅथ रिझनिंगचा. आता मॅथ रिझनिंग म्हटलं की एकतर उत्तर आलं तर करेक्टच येणार, करेक्ट मार्क मिळणार, चुकलं तर मात्र निगेटिव्ह होणार. त्यातली त्यात या प्रश्नांना वेळ सुद्धा खूप द्यावा लागतो. मग हे प्रश्न सोडवायचे कसे नक्की? मला तेहतीस टक्के म्हणजे सहासष्ट मार्क पाडायचे. मग मला मी नेहमी असा विचार करतो की जीएस हा स्कोरिंगचा आहे, त्याला मी जास्त वेळ देतो, त्याला जास्त वेळ देतो आणि ह्या CSAT कमी वेळ देतो मी, त्या का? कारण हा क्वालिफाईंग आहे. पण होतं काय, जीएस ला खूप मार्क पडतात कारण का स्कोरिंगचा आहे, जीएस ला चांगले मार्क पडतात, परंतु सीसॅटच क्वालिफाय नाहीये, तेहतीस टक्के सहासष्ट मार्क पडत नाही दोनशे पैकी. मग विद्यार्थी तिथे गडबडतात आणि मग विद्यार्थ्यांना चूक लक्षात येते. सो विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला याचं सोल्युशन काय ते थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. सो जीएस हा मेजर आहे नो डाऊट, पण CSAT मायनरला म्हणू नका, सीसॅटचा पण अभ्यास तुम्हाला चांगला करावाच लागेल. CSAT टॉपिक कोणते आहे, मुलांना हार्ड काय जातं याच्यामध्ये, आणि सीसॅटची तयारी कधीपासून करायला पाहिजे, कशी करायला पाहिजे, यासारखे असंख्य प्रश्न तुमच्या डोक्यात असेल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमी तुमच्यासाठी, तुमचा हा प्रश्न आहे काय करावं, तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने फ्री स्वरूपामध्ये लाईव्ह सेशन यूट्यूबवरती याच चॅनलवरती, अर्थात हा चॅनल तर आहेच आहे, पण दुसरा युपीएससी एमपीएससीचा आपण चॅनल चालू केला आहे, त्याचं नाव आहे इग्नाइट युपीएससी एमपीएससी नावाचा चॅनल आहे. सो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर जाऊन लगेच सबस्क्राईब करून ठेवा. दुसरं महत्वाचं, जी सिरीज आहे ही चालू होणार आहे सोमवारपासून. येणारा सात जुलैचा वार लक्षात ठेवा. या दिवशी तुम्हाला कंटिन्यू सीसॅटची सिरीज चालवणार. ही सिरीज पाहण्यासाठी आत्ताच लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलचं नाव इग्नाइट युपीएससी एमपीएससी, खाली डिस्क्रिप्शन लिंक दिली आहे, डायरेक्ट जाऊन चेक करा आणि त्या लिंकवर क्लिक करून आजच व्हिडिओच्या सिरीज बघायचं विसरू नका. सो ही सिरीज तुम्हाला फ्री असेल आणि लाईव्ह असणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, सीसॅटची अजिबात टेन्शन घेऊ नका. सीसॅट आता तुम्हाला फ्री स्वरूपात अवेलेबल होणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सो सीसॅटची भीती मनातनं काढून टाका आणि जीएस वरती तर फोकस कराच, पण सीसॅट आम्ही सांगतो तसा अगदी कमी वेळेत कंप्लीट करा. सो लगेच चॅनल जॉईन करा.